ही कालचीच दृश्य आहे. चला, जी रात्री व्हिडिओ अपलोड केला होता त्याचं दिवसा दृश्य बघून घ्या. एक नव्हे, दोन नव्हे, लहान मोठे तब्बल हे 100-150 जनावरे आहेत. आता हे असं एमटी जरी चाललेत ना शेतातून, तरी पण कपाशीच्या कैऱ्या, कपाशीचे झाडं, मिरच्याचे झाडं हे पूर्णपणे याचा खाली सडा पडलेला तुम्हाला दिसेल. मग सांगा मुख्यमंत्री साहेब, हे वन विभाग झोपलं का? साहेब, आम्हाला आता जगणं नकोय साहेब, मरण खूप सोपं झालंय आम्हाला. शेतात ओला दुष्काळ तर आहे, कधी कोरडा दुष्काळ आहे, लागल तेवढ्या समस्या आहे. पदरी व्यापाऱ्याच्या हातात जाईपर्यंत माल किती होतो त्याची शाश्वती नाही आणि जे पदरी पडतं त्याला भाव भेटत नाही हो. सांगा साहेब, आता हे तुमच्या दारी आणून घालू का असेच? हा, तुम्ही सांगा साहेब, याचं करायचं काय? आणि हेच शेतकरी जीवन ऐसे नाव. अरे हटाय, चाल त्या मुख्यमंत्र्याच्या दारी, नाहीतर त्या वन विभागाकडे. लाख रुपये पगार आहे त्यांना, पुढे चिमुकले मुले आहेत. अरे अरे बाजूला हो, ऐ!
बाजूला
इथून वळणार आहे ढोर आता, पुढं नाही जात, पुढं नाही जात, इथून वळणार आहे. हे काय वळाल इथून आता. <laughs> या साहेब, आता राम भरोसे. समोरचा शेतकरी तर गेला आता, त्याच्या कपाळी बरबादीच लिहिली.